नमस्कार, मी गिरीश कुलकर्णी, गांधी रिसर्च फाउंडेशनच्या वतीने आयोजित ग्राम संवाद सायकल यात्रेचं समन्वयक या नात्याने काम करतोय. आज 30 जानेवारी, महात्मा गांधीजींची आज पुण्यतिथी आणि या पुण्यतिथीच्या निमित्ताने 2011 सालापासून गांधी रिसर्च फाउंडेशन पदयात्रा, कोरोनानंतर सायकल यात्रा काढत आहे. ही कोरोनानंतरची आपली तिसरी सायकल यात्रा आहे. मुख्य उद्देश ग्रामीण भागामधल्या लोकांशी जाऊन त्यांच्याशी संवाद साधणं, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांशी संवाद साधणं आणि त्या माध्यमातून गांधीजींच्या विचारांचा प्रचार प्रसार करणं. समाजामधली आजची एकूण परिस्थिती पाहता त्याला गांधीजींचे विचार हे आजही आपल्या सामाजिक समस्यांचं उत्तर आहे याची जाणीव लोकांमध्ये करावी, विद्यार्थ्यांमध्ये करावी आणि त्या अनुषंगाने ही ग्रामसंवाद सायकल यात्रा आपण दरवर्षी काढतो. 12 दिवसाची ही सायकल यात्रा आज जळगावच्या गांधीतीर्थ येथे सुरू झाली. आमचा पहिला मुक्काम, विशेष आनंदाची गोष्ट, आसोद्यामधल्या विचारधुरीणांनी 1948 साली महात्मा गांधीजींची हत्या झाल्यानंतर त्यांचं एक चांगलं स्मारक असावं आणि त्या हिशोबाने या ठिकाणी एक स्मारक उभारलं गेलं आणि त्या स्मारकाच्या जोडीला आपण शिक्षण क्षेत्रात काहीतरी बदल, क्रांती घडवून आणावी म्हणून सर्वोदय एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून सार्वजनिक विद्यालयाची या ठिकाणी स्थापना झाली आणि गेली 75-80 वर्ष या ठिकाणाहून अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम ही शाळा करते आणि अशा शाळेमध्ये या गांधी रिसर्च फाउंडेशनच्या ग्रामसंवाद यात्रेला आजचा पहिली संधी मिळाली. दरवर्षी आपण जी सायकल यात्रा काढतो त्या सायकल यात्रेचा उद्देश असतो. यावर्षी आपण कॅरेक्टर बिल्डिंग, चारित्र्य निर्माण असा विषय घेऊन जातो आहोत. अलीकडच्या विद्यार्थ्यांना भाषणामध्ये फारसा इंटरेस्ट नसल्यामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारचे खेळ घेऊन त्या खेळांच्या माध्यमातून मूल्य शिक्षण देण्याचा प्रयत्न करतो. त्यात वेगवेगळे खेळ असतात. सापशिडीसारखा खेळ असतो. आपल्याला माहिती आहे आपण सापशिडी खेळतो, पण आम्ही जी तयार केलेली सापशिडी म्हणजे ज्या विद्यार्थ्याला चांगली सवय असेल त्याला शिडी मिळते, ज्या विद्यार्थ्याला चुकीची सवय असेल, मी खोटं बोलतो आलं की साप येतो आणि तो खाली येतो. अशा पद्धतीने रंजक पण त्याच्यातून काहीतरी शिकायला मिळेल अशी सापशिडी आहे. पपेट शो असतो. लहान मुलं असतात पहिली ते चौथी, त्यांना बाहुल्यांच्याद्वारे जसं आपण बघतो त्या पपेटच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम किंवा गांधीजींचा विचार पोहोचवण्याचं काम ही सायकल यात्रा करत असते. या सायकल यात्रेमध्ये एकूण 40 विद्यार्थ्यांचा सहभाग आहे. विशेष आनंदाची गोष्ट, दरवर्षी वेगवेगळ्या देशातून पण लोक याला जोडत असतात. यावर्षी आमच्यासोबत फ्रान्स आणि नेपाळमधले दोन असे तीन लोक बाहेरील देशांमधले आहेत. बाकी सगळे भारतातल्या वेगवेगळ्या राज्यांमधून, केरळमधल्या दोन मुली आहेत, मणिपूरमधून आहे, उद्या पंजाबमधला एक विद्यार्थी आम्हाला अजून जॉईन होतो आहे. अशा सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हा साधारणपणे 12 दिवसाचा प्रवास आसोदा, मग ममुराबाद, ममुराबादवरून डांभुर्णी, डांभुर्णीवरून साखळी, यावल, दहीगाव, वाघझिरा, किनगाव, धानोरा, अडावद, चोपडा, बोराजंटी, वैजापूर, उमरटी, सत्रसेन, लासूर, चुंचाळे, चोपडा, गोरगावले, नांद्रा, कानदा, आव्हाणा आणि जळगाव असा हा एकूण 10 फेब्रुवारीपर्यंतचा सगळा प्रवास चालणार आहे. आम्हाला आनंद आहे, आम्ही ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्त पद्धतीने स्वागत केलं जातं. ज्या ठिकाणी मुक्काम असतो त्या गावामध्ये देखील आपण पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती करण्याचं काम करतो. यावेळेस आम्ही 3 पथनाट्य बनवलेली आहे. थोडंसं पहाडी इलाक्यामध्ये सातपुड्याच्या भागात जाणार आहोत आणि तिथलं बालविवाहाचं प्रमाण लक्षात घेता आपण बालविवाहावरती जनजागृती करणारं व्यसन दोन प्रकारचे, जे दारू किंवा त्याचं व्यसन आणि अलीकडच्या काळामध्ये सुरू झालेलं मोबाईलचं व्यसन, अशा 3 वेगवेगळ्या प्रकारची पथनाट्यांच्या माध्यमातून आपण जनजागृती करतो. काही गावांमध्ये प्रभात फेरी असते, काही गावांमध्ये जनजागृती फेरी असते, काही गावांमध्ये महिलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपण राबवत असतो. कधी प्रबोधन असेल तर कधी रांगोळीच्या स्पर्धा, आणि त्याद्वारे सुद्धा आपण महिलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. ज्या दिवशी सुट्टी असते, शाळा बंद असतात, अशा ठिकाणी आम्ही ग्रामस्वच्छतेचं पण काम करतो. नांद्र्यामध्ये 9 तारखेला सगळ्यात मोठा पूर्ण ग्राम स्वच्छतेचं आपण अभियान या सायकल यात्रेमध्ये राबवतो.